नमस्कार, मी सौरभ वाघमारे, NDTV मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातील हर्षल पाटील या युवा कॉन्ट्रॅक्टरनी आत्महत्या केली आणि पोलिसांनी त्याचं जी नोंद केली, आकस्मिक मृत्यूची नोंद झाली. संपूर्ण महाराष्ट्रभरात साधारणतः असंख्य जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते आर्थिक अडचणीत आलेले आहेत, कर्जबाजारी झालेले आहेत आणि त्याच संदर्भात आपण कॉन्ट्रॅक्टर यांच्याशी चर्चा साधूयात. हे सगळे संपूर्ण महाराष्ट्रभरातील कॉन्ट्रॅक्टर आहेत. मिलिंद भोसले जे आहेत, जे की कॉन्ट्रॅक्टर संघटनेचे अध्यक्ष आहेत. सर, NDTV मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. मला एक प्रश्न विचारायचा आहे की साधारणतः ही थकबाकी जी आहे ती किती करोडची आहे आणि किती वर्षापासूनची आहे?
नमस्कार, मी मिलिंद भोसले, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ अध्यक्ष. महाराष्ट्र शासनाच्या जवळपास 2024ला जी योजना लाडकी बहीण चालू केली, महाराष्ट्र शासनाचे 89,000 कोटी रुपयाचे देयक प्रलंबित आहेत. हे गेल्या जवळपास 11 ते 12 महिन्यापासून आहेत. या जलजीवन मिशन 12,000 कोट, सार्वजनिक बांधकाम विभाग 46,000 कोट, जलसंधारण जवळपास 8.5 ते 8,000 कोट, ग्रामविकासचे 7,500 कोट अशा आणि विशेष निधी जे आमदारांना दिले त्यालासुद्धा पैसे नाही आहेत, आमदार निधीला पैसे नाहीत, DPDCला पैसे नाहीत, असे म्हणून जवळपास 89,000 कोटीची जवळपास 11 महिन्यापासून प्रलंबित आहेत. याबाबत शासनाला आम्ही गेल्या वर्षभरात कमीत कमी 25 पत्र दिले, बैठकीची वेळ मागितली. मागं या बैठकीची वेळ आम्हाला 1 जुलै ते 18 जुलैच्या जो कार्यभाग होता अधिवेशनचा, या याच्यामध्ये भेट देतो असं गिरीश महाजन साहेबांनी आश्वासन पण दिलं होतं. तसंच मंत्र्याकडनं सुद्धा फोन आले होते की ह्या अधिवेशनामध्ये आपल्याला वेळ दिली जाईल, परंतु 18 जुलैची वेळ आम्हाला काय मिळाली नाही. 18 जुलैच्या आत जर बैठक झाली असती तर आमचा जो निष्पाप अभियंता आहे त्याचं जीव वाचले असते असं मला नाईलाज असतो म्हणावं लागतं.
बरं, तुम्ही या संदर्भात कोणत्या कोणत्या मंत्र्यांशी चर्चा केली आणि फोनवरतून काय चर्चा झाली? तुम्ही या सर्व गोष्टीचा पाठपुरावा कशा पद्धतीने करत होता?
गेल्या 6 महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाचे दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री गुलाबराव पाटील आणि ग्रामविकास मंत्री यांना वेळोवेळी आमचं दर 15 दिवसाला लिखित स्वरूपात किती बाकी आहे, काय आहे आणि काय योजना आहेत या सगळं पत्र दिलं जातं. बैठकीची वेळ आम्ही मागतो, परंतु बैठकीचं फक्त आम्हाला एकच रिप्लाय येतो मेलद्वारे की आपलं पत्र पोचलं, कारवाई चालू आहे. प्रत्यक्षात कुठलीही कारवाई देयकाच्या बाबतीत गेलेली नाही आहे. येणे आहो शासन हे प्रचंड आर्थिक अडचणीत आहे हे स्पष्ट जात आहे, परंतु बैठकी घेण्यासाठी शासनाला काय पैशाची गरज नाही. निदान जी बैठक घेतली असती तर महाराष्ट्रातील जवळपास 4 लाख कॉन्ट्रॅक्टरचं समाधान झालं असतं. हा जो विश्वास कॉन्ट्रॅक्टरमध्ये निर्माण झाला असता, आता जो विश्वास आहे तो कॉन्ट्रॅक्टर ढळला असल्यामुळं यापुढील काळातसुद्धा याच्यापेक्षाही मोठ्या दुर्घटना होण्याची दाट शक्यता होते असं आम्हाला जाणवतं आहे.
आपल्यासोबत आणखीन काही कॉन्ट्रॅक्टर आहेत की ज्यांना कशा पद्धतीने आर्थिक अडीअडचणीला सामोरं जावं लागतं ते पण जाणून घेऊया.
काय उसनवारी घेऊन जे आहेत की शासनानं ची जी कामं करता, सध्या बिलं पेंडिंग आहेत, काय वेळ आहे सध्या कॉन्ट्रॅक्टरांवरती?
मी सोमनाथ दावणे, सोलापूर जिल्हा कंत्राटदार महासंघाला उपाध्यक्ष आहे. आत्ताच आमच्या अध्यक्षांनी जसं सांगितलं की आतापर्यंत सरकारकडे जे एवढी देयक थकीत आहेत, त्याच्यामुळे काय झाले की गेल्या वर्षभरामध्ये जे कामं केलेले आहेत आम्ही बाहेर उसनवारी करून किंवा कर्ज काढून जे कामं केलेले असतात, तर त्याची देणी द्यायला बँक दारात येऊन थांबते, मटेरियलवाले दारात येऊन थांबतात आणि ह्या सगळ्या फ्रस्ट्रेशनमध्ये कॉन्ट्रॅक्टरची सध्या अवस्था फारच बिकट झालेली आहे. तर शासनाला आमची संघटनेच्या वतीनं आणि सर्वच राज्यातील कंत्राटदारांच्या वतीनं आम्ही विनंती करतो की शासनाकडील जे प्रलंबित देणे आहेत ते त्वरित देण्यासाठी आमच्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे शासन दरबारी. धन्यवाद.
अगदीच की हर्षल पाटील यांची आत्महत्या झाली आणि मंत्री गुलाबराव पाटलांचं एक विधान आहे की हर्षल पाटील हे जे आहेत हे सब कॉन्ट्रॅक्टर होते की ज्या गोष्टीचं त्यांचं बिल थकीत होतं त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोणी वेगळा होता आणि त्यांच्याकडून हर्षल पाटलांनी जे आहे ते कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं. या सर्व बाबींकडे तुम्ही कसं पाहताय? गुलाबराव पाटलांच्या विधानाकडे कसं पाहताय तुम्ही?
गुलाबराव पाटील साहेबांनी जे विधान केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. वास्तविक तो जो हर्षल पाटील आहे त्याच्या लहान भाऊ आहे अक्षय पाटील म्हणून, त्याच्या नावावर सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि इतर 5 एजन्सी आहेत त्यांच्या नावावर काम केलेलं आहे. हे सर्व एजन्सी हे शासन मान्यता प्राप्त आहेत. हे टेंडर फक्त सबलेट करून घेतलेलं आहे, त्याचं TDS BDS मात्र त्यांनी कापून घेतलेलं आहे. याचा अर्थ त्या हर्षल पाटीलने हे सर्व कामं केले आहेत. जवळपास 8.5 कोटीच्या आसपास ते कामं आहेत. यापैकी फक्त 6 कोटीच्या आसपास देयकं दिलेले आहेत. जवळपास 1 कोटी 40 लाखाचे बिल प्रलंबित आहे. हे गेल्या 11 महिन्यापासून प्रलंबित असल्यामुळं त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. वास्तविक शासनाने अशा दुर्घटना घातलेली असताना संबंधित सांगली जिल्हा परिषदचे CO आणि मंत्री महोदय यांनी स्टेटमेंट करताना अत्यंत व्यवस्थित करणं गरजेचं असतं, परंतु या शासनाने जे विधान केलेलं आहे हे आमच्या कंत्राटदाराच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखंच आहे.
की कंत्राटदारांची ही भयानक परिस्थिती सध्या आपण संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना दाखवतोय. त्याचबरोबर या सर्व गोष्टी झाल्या, हर्षल पाटलांनी आत्महत्या केली, आता पुढचं पाऊल तुम्ही संघटना म्हणून काय उचला?
या संदर्भात आम्ही महाराष्ट्र शासनाच्या म्हणजे महाराष्ट्राच्या जेवढे जिल्हे आहेत 35 जिल्हे, या याच्यामध्ये आज आम्ही शोकसभा घेत आहोत आणि उद्या 25 तारखेला महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही निवेदन देतो आणि उद्या संध्याकाळी 5 वाजता सर्व जिल्ह्याची आम्ही एक ऑनलाईन बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये शासनाच्या पुढच्या धोरणाच्या काय करायचं आणि पुढचा काय निर्णय होईल हे उद्या संध्याकाळी 5ला ऑनलाईन बैठकीत फायनल होईल.
तुम्ही बोललात की 3% जे आहेत की आकडा जो आहे तो 89,000 कोटीचा असं तुम्ही बोलताना सांगितलं आणि त्यातले 3% जे बिल आहेत तेच फक्त दिले गेलेले, ते कोणत्या कॉन्ट्रॅक्टरचे दिलेले आहेत नेमके?
हे जो निधी शासनाकडे प्राप्त येत असतो ह्या निधीमध्ये सुद्धा बदल करा असं आम्ही सांगितलेलं आहे. कारण शासनाकडनं जो 3% निधी येतो तो एका माणसाला दिला तरी चालतं अशा पद्धती आहे. म्हणून आम्ही शासनाला परवाच एक पत्र दिलं आहे 10 दिवसाखाली अधिवेशनच्या काळामध्ये, जर 1 रुपया जर बाकी असेल कॉन्ट्रॅक्टरची तर 1 रुपया बाकीचे अजून जर 50 पैसे आले तर ते 50 पैसे सुद्धा सुशिक्षित बेरोजगार त्यातलं काय वाटा, जसं कामाच्या बाबतीत वाटा आहे 33%, मजूर सहकारी संस्था 33% आणि ओपन कॉन्ट्रॅक्टर 33% असा वाटा तुम्ही फायनल करणं गरजेचं आहे. कारण कार्यकारी अभियंता आणि संबंधित अधिकारी ज्याच्याकडनं जास्त पैसे मिळतात त्याचे एकदम बिल काढून मोकळे होतात, त्यामुळे इतर कंत्राटदारासुद्धा अन्याय होतो. हर्षल पाटीलच्या बाबतीत सुद्धा अशीच घटना घडलेली आहे असं स्पष्ट जाणवतंय. जो निधी आलेला आहे तो निधी व्यवस्थित वाटप केला गेला नाही असं स्पष्ट जाणवतंय.
निधी वाटप केला गेला नाही म्हणजे जे राजकीय नेत्यांच्या जवळचे चेहरे बघून निधी वाटप केला जातोय का कामाचा?
हो, अशा पद्धतीचं होऊ शकतं. कारण तशा पद्धतीचं जसं काम वाटपाच्या बाबतीत सुभ्या अभियंता, मजूर सहकारी संस्था, इतर ओपन कॉन्ट्रॅक्टरच्या बाबतीत GR आहे, तसं निधीच्या बाबतीत कुठलाही अधिकाराचा GR नाही. त्याच्यामुळं जे खरे काम केलेले कॉन्ट्रॅक्टर असतात, नवीन असतात किंवा ज्यांची उपजीविका यांच्यावर अन्याय होण्याची दाट शक्यता आहे. कारण कार्यकारी अभियंत्याला तसं विचारण्याचा अधिकार कुणाचा नाही आहे. जेव्हा तो वाटप होऊन झाला तर मग माहितीचा अधिकार दिल्यानंतर हे स्पष्ट होतं. परंतु शासनाला आम्ही विनंती केली की निधी वाटपसुद्धा आता जशी काम वाटप आहे त्या पद्धतीने वाटप व्हावं अशी आमची मागणी आहे.
की तुमच्याकडे येतोय की एक सांगा की कॉन्ट्रॅक्ट मिळवताना एक ठराविक टक्केवारी अधिकाऱ्यांना द्यावी लागते वगैरे अशी चर्चा आहे, यात काय तथ्य आहे का?
त्या त्या विभागात काय रूल आहे किंवा त्या त्या विभागातले अधिकारी कसे आहेत त्या पद्धतीनं त्याचं वाटप होतं, त्यात कदाचित असं होऊ शकतं.
उदाहरणार्थ की हर्षल पाटलांचंच घेऊ द्या की ज्या जलजीवन मिशन अंतर्गत की त्यांचा जो कॉन्ट्रॅक्ट होता, तसे महाराष्ट्रात अनेक जे आहेत उपक्रम राबवतात. साधारणतः एक अभियंता किती पर्यंत रक्कम किती टक्केवारी असते?
नाही नाही, काम घ्यायची टक्केवारी जर म्हणत असाल तर त्याला एक शासनाने क्रायटेरिया लावलेला आहे की त्याची कॅपॅसिटी काय आहे, त्याला साधारण आपण बीड कॅपॅसिटी म्हणतो, त्या बीड कॅपॅसिटीप्रमाणे त्याला ते काम घेता येतं तेवढ्या रकमेचं.
पुढचे बिलं पास करण्यासाठी वगैरे काय अधिकाऱ्यांना खुश करण्यासाठी वगैरे काय ठराविक टक्केवारीची अमाऊंट द्यावं लागते का?
आता ते कसं आहे, हे प्रत्येक ठिकाणी चालतंच, पण त्या त्या अधिकारी कसे आहेत, ते निधी कसा आणतात त्याच्यावर ते अवलंबून राहतं.
उदाहरणार्थ हर्षल पाटलांचं 1 कोटी 40 लाखाचं जे काम आहे त्याचं बिल थकीत होतं आणि त्या संदर्भात की किती टक्केवारी त्यातली किती रक्कम ही अधिकाऱ्यांना खुश करण्यासाठी द्यावं लागत असेल?
नाही, असं काही सांगता येणार नाही आपल्याला की त्या त्या वेळेला त्यांनी काय निर्णय घेतला आणि त्या अधिकाऱ्यांनी तिथं त्यांची काय हॅरेसमेंट केली त्याच्यावर तो विषय अवलंबून आहे.
म्हणजे एकंदरीत की अधिकाऱ्यांना ठराविक खुश करण्यासाठी टक्केवारी द्यावी लागते.
तो टक्केवारी द्यावं लागते, सगळीकडेच चाललेलं आहे. म्हणून आम्ही शासनाला मागणी केली, जो निधी शासनाकडनं प्राप्त होणार आहे त्या निधीवरती 33% मजूर, 33% सुभे, 33% ओपन कॉन्ट्रॅक्टरचा अधिकार जर असला तर इकडचा निधी तिकडं जाऊ शकणार, तिकडचा निधी इकडं जाऊ नये, ही मागणी अत्यंत गरजेची आहे. उद्या जर निधी जर आला तर निधीवर राजकीय दबावसुद्धा येतो किंवा अजून कुठले लोकप्रतिनिधी पण येतात आणि आमचे सगळे देयकं काढून टाका, बाकीचं राहू द्या, अशा पद्धतीचं होऊ शकतो. म्हणून आम्ही हे शासनाला कळवलं आहे, ह्याच्या पुढे येणारा निधी हा समान वाटप होणं अत्यंत काळाची गरज आहे.
अगदीच की ह्या सर्व महाराष्ट्रभरातील जे कंत्राटदार आहेत, तरुण कंत्राटदार असतील, काही पूर्वीपासून घेत असतील, या सर्व कंत्राटदारांना अनेक आर्थिक अडीअडचणीला सामोरं जावं लागतं. आणखीन एक प्रश्न विचारतो शेवटचा आणि आपण याचा समारोप करू की या सर्व गोष्टीला जबाबदार काय आहे? कोणती शासनाची योजना जबाबदार आहे किंवा अर्थ खात्याकडे पैसा नाही का? काय वाटतं तुम्हाला नेमकं? यापूर्वी असं कधी झालेलं आहे का?
आजपर्यंत आम्ही आता जवळपास मी 30 वर्षापासून व्यवसाय करतो पंचवीस, प्रत्यक्षात मागील 2 वर्षामध्ये शासनाचं बजेट किती आहे ह्याचा विचार न करता शासनाने बजेटच्या पाचपट कामं मंजूर केले. पाचपट कामं मंजूर करून त्याचे वर्क ऑर्डर झाले, कार्यारंभ आदेश झाला, यातून प्रचंड मोठा पैसा निर्माण झाला. प्रत्यक्षात जे कॉन्ट्रॅक्टरनी कामं घेतले, कामं पूर्ण केले, त्यांच्या देयकं देण्यासाठी निधी नसणारच आहे, कारण वर्षाची फक्त निधीची व्यवस्था केलेली आहे. तर तुम्ही वर्षाचे 5 वर्षाचे कामं एकाच वर्षात मंजूर करून निधी कामं घेतलेले असतील तर हे शक्य होणार नाही. इथून पुढे 2 ते 2.5 वर्ष, 3 वर्ष इतकं बिकट परिस्थिती येणार आहे. आणि त्यात आता शासनाने अनेक अशा लाडकी बहीणसारख्या योजना आहेत की जे मोफत पैसे दिले जातात, यामुळे शासनावर प्रचंड मोठं बजेट यामध्ये खर्च होत आहे. कारण शासनाचं जवळपास 44,000 कोटी लोक जे आहे, 44,000 कोटी हे शासनाच्या जे कर्मचारी आहेत निवृत्त वेतन देण्यासाठी द्यावं लागतं. 62,000 कोटी हे शासनाच्या कर्मचाऱ्यांना दरवर्षी देण्यासाठी लागतात पगारासाठी. जवळपास 1.25 कोटी रुपये ते त्यातच झाले. आणि शासनाने जे 9.5 लाख कोटी रुपयाचं कर्ज काढले ह्याचं व्याजसुद्धा भयानक मोठं आहे. म्हणून विकासाला पैसाच शिल्लक नाही अशी गेल्या 8 ते 10 महिन्यापासून परिस्थिती आहे. याला शासन सर्वस्वी त्याचे धोरणं जबाबदार आहेत.
अगदीच की शासनानं जे आहे निवडणुकीच्या पुढे योजनांचा पाऊस पाडला, अनेक कॉन्ट्रॅक्टरांनी जे आहेत की कामं घेतली, कामं पूर्ण केली, परंतु त्यांना देण्यासाठी पैसेच नाहीत असा जो आरोप आहे तो कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष मिलिंद भोसले यांनी केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट यासीन सह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.